शेतकरी बांधवांनो नमस्कार. सोयाबीनचा पेरा झालेला आहे, बऱ्याच भागांमध्ये पहिली फवारणी सुद्धा झालेली आहे. आता आपलं पीक हे 40 ते 50 दिवसाच्या दरम्यान आहे आणि अशा वेळेस आपल्याला दुसरी फवारणी कोणती करायची जेणेकरून आपल्या उत्पादनामध्ये जास्तीत जास्त वाढ होईल. मग दुसऱ्या फवारणीमध्ये असं काय आहे, तर अळीचा प्रादुर्भाव हा मुख्यत्वे असतो पहिल्या दुसऱ्या फवारणीमध्ये. त्याच्यानंतर असं कोणतं बुरशीनाशक आहे जेणेकरून बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपल्या पिकांवर होणार नाही आणि जास्तीत जास्त फुलं लागण्यासाठी आपण कोणतं टॉनिक वापरू शकतो, जास्तीत जास्त शेंगांमध्ये रूपांतर होण्यासाठी कोणतं टॉनिक काम करतं, याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. शेतकरी बांधवांनो, चला तर सुरू करूया. सर्वप्रथम आपण ज्यावेळेस दुसऱ्या फवारणीमध्ये विचार करतो तर आपल्या दुसऱ्या फवारणीचं जे पीक आहे 40 ते 45 दिवसाचं आपण गृहीत धरतो आणि त्याच्यानंतर आपण सुरू करू. आता मुख्य जो प्रॉब्लेम असतो आपल्या पिकामध्ये तो अळीचा असतो. या दिवसाच्या दरम्यानमध्ये सोयाबीनवर अळीचा प्रादुर्भाव हा मुख्य प्रमाणात असतो. तर मग अळीचं जीवनक्रम आधी समजून घेऊ. नेमकं कोणत्या कंडिशनमध्ये आपल्याला फवारणी करणं गरजेचं असते जेव्हा अळीचा बंदोबस्त 100% होतो, तर तेच आपण आता शॉर्टकटमध्ये बघणार आहोत. हे बघा शेतकरी मित्रांनो, आता ही अळी आहे. अळीचा जीवनक्रम असा असतो, अळी ज्यावेळेस 14 ते 18 दिवसांची होते, 14 ते 18 दिवसांच्या अळीच्या कालावधीनंतर अळी या अवस्थेत चालल्या जाते, याला कोश अवस्था म्हणतात. आणि कोश अवस्थेनंतर 7 ते 8 दिवस कोश अवस्थेत राहते. 7 ते 8 दिवसानंतर त्याचा पतंग बनतो आणि पतंग हा 4 ते 5 दिवसानंतर परत अंडी घालतो. म्हणजे हा असतो अळीचा जीवनक्रम. मग जर तुम्ही अळी याच ठिकाणी स्टॉप केली, कुठे अळी जर याच ठिकाणी स्टॉप केली तर ही जी सायकल आहे ही सगळी सायकल मोडीत निघते. तर तुम्हाला फवारणी कुठे करायची आहे नेमकं याच कंडिशनला. या कंडिशनला जर तुम्ही फवारणी केली तर ह्या अळीचा कोश तयार होणार नाही आणि ह्या कोशाचं पतंग तयार होणार नाही आणि या पतंगाचं परत अंडे तयार होणार नाही. मग तुम्हाला फवारणी कुठे करायची हे लक्षात आलं. आपल्याला फवारणी करायची अळी अवस्थेमध्ये, अळीच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्येच आपल्याला फवारणी करायची आहे. एवढं क्लिअर झालं. चला तर पुढे जाऊया. त्याच्यानंतर आपल्याला आता चांगल्यातले चांगलं कीटकनाशक कोणतं आहे अळीसाठी आणि त्यातल्या त्या सोयाबीनवर जास्तीत जास्त रिझल्ट कोणत्याच आहे तर ते आपण बघू. तर सर्वप्रथम येतं अदामा कंपनीचं बॅराझाईड. एक मिनिट. सर्वप्रथम जे आपण बॅराझाईड, आता बॅराझाईड मध्ये काय काय कंटेंट आहे, नोवेलोरॉन हे येतं 5.25% आणि इमामेक्टिन बेन्झोएट 0.9% एवढं येतं. हे पूर्णतः अळीचा खात्मा करतं. आता हे ज्यावेळेस आपल्याला वापरायचा विषय येतो तर आपल्याला किती घ्यायचंय, हे आपल्याला 2 ml per litre एवढंच आपल्याला वापरायचं आहे. आणि जर हे उपलब्ध नसेल तर प्लेथोरा हे अदामा कंपनीचंच आहे. याच्यामध्ये न्यूएलुरॉन हे 5.25% आणि एंडोक्झोकार्ब 4.5% एवढं हे दुसरं कंटेंट आहे SC फॉर्म्युलेशनमध्ये. आता हे जर वापरायचं असेल तर हे सुद्धा आपल्याला 2 ml per litre एवढं आपल्याला वापरायचं आहे. याच्यापैकी कोणतंही एक आपण वापरू शकतो. अतिशय बेस्ट रिझल्ट सोयाबीनवर यांच्या आहेत आणि अदामा कंपनीचंच घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त रिझल्ट तुम्हाला मिळेल. अदर कंपनीचे सुद्धा कीटकनाशक आहे, परंतु सोयाबीनचा ज्यावेळेस विषय येतो त्यावेळेस कीटकनाशकामध्ये सर्वात फेमस हेच दोन कीटकनाशक आहे. त्याच्यानंतर आपल्याला अळीचा बंदोबस्त झाल्यानंतर आपल्याला ज्यावेळेस ढगाळ वातावरण असतं, ढगाळ वातावरणामध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होण्याचा जास्तीत जास्त धोका असतो. बोरी असेल, करपा असेल किंवा इतर बुरशीजन्य रोग असेल, तर मग त्यांना कंट्रोल करण्यासाठी आपण सर्वात प्रभावी असं कोणतं बुरशीनाशक वापरू शकतो? तर मग त्याच्यामध्ये सर्वात पहिलं येतं ताकद. टाटा रॅलीचं जे ताकद आहे तर ते आपण इथं वापरू शकतो. मग ताकदमध्ये कोणते कंटेंट आहे? त्याच्यामध्ये कॅप्टन 70% येतं, त्याच्यानंतर हेक्झाकोनाझॉल 5% हे कंटेंट आहे. मग आता हे ज्यावेळेस आपल्याला वापरायचं असेल तर आपण ताकदचा वापर 1.5 ग्रॅम पर लिटर एवढंच आपल्याला ताकद वापरायचं आहे, जेणेकरून आपल्याला बुरशीजन्य रोगांना आळा घालता येईल. किंवा हे जर उपलब्ध नसेल तर मग सिंजेंटा कंपनीचं रिडोमिल गोल्ड हे आपल्याला वापरायचं आहे. मग याच्यात कोणते कोणते घटक आहेत? याच्यामध्ये मेटल एक्झेल आहे, मेटल एक्झेल 4% आहे आणि मेनकोजेब आहे जे की 64% आहे. हे दोन्हीचं कॉम्बिनेशन मिळून रिडोमिल चांगलं काम करतं. बुरशीजन्य रोगांना आळा घालण्यासाठी ह्या दोन्हीपैकी एक कॉम्बिनेशन आपण वापरू शकतो दुसऱ्या फवारणीसाठी. आता कितीही बुरशीजन्य परिस्थिती असो, ही दोन्हीपैकी एक जर जोडी आपण वापरली तर त्या बुरशीचा नायनाट होतो. त्याच्यानंतर पुढचा जो विषय आहे, आपल्याला जास्तीत जास्त फुलं लागण्यासाठी आपण टॉनिक कोणतं निवडायला पाहिजे? तर मार्केटमध्ये खूप सारे कंपनीचे टॉनिक उपलब्ध आहे. मग त्याच्यापैकी चांगले चांगले रिझल्ट कोणत्या कंपनीचे? तर सर्वप्रथम येतं टाटाचं बहार. टाटा बहार नावाने आपण त्याला ओळखतो, बरोबर. मग टाटा बहार याच्यामध्ये अमिनो ऍसिड आहे. अमिनो ऍसिड जास्तीत जास्त क्लोरोफिल तयार करण्याचं काम करतं आणि फुलं लागण्यासाठी सुद्धा महत्वाची भूमिका निभावतं. आता याच्यामध्ये टाटा बहार जर आपल्याला फवारणीमध्ये घ्यायचं ठरलं तर ते 2 ml per litre एवढंच आपल्याला वापरायचं आहे. किंवा जर आता तुमच्याकडे टाटा बहार जर उपलब्ध नसेल तर मग तुम्ही बायर कंपनीचं अम्बिशन वापरू शकता. अम्बिशनचं रिझल्ट सुद्धा टॉप आहे.
मग आता अम्बिशन वापरायचं ठरलं तर ते सुद्धा 2 ml per litre एवढंच आपल्याला वापरायचं आहे. मी प्रति लिटर याच्यासाठी सांगत आहे की प्रत्येक शेतकरी मित्रांचा जो पंप असतो तो 18 लिटर, 15 लिटर, 20 लिटर, 22 लिटर असा व्हॅल्यू असतो. मी जर एका पंपाचं प्रमाण इथं सांगत गेलो तर काहींचं पंप किंवा पंपाची साईज ही वेगळी असते, त्याच्यामुळे कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी प्रति लिटर हे प्रमाण सांगत आहे. त्याच्यानंतर आपण इफकोचं सागरिका वापरू शकतो. सागरिकाचा रिझल्ट अतिशय उत्तम आहे. याच्यामध्ये सीवेड हा घटक आढळतो. आता सागरिका जर घ्यायचं ठरलं तर सागरिका सुद्धा 2 ml ते 3 ml प्रति लिटर आपण वापरू शकतो. अशा पद्धतीनं जर आपण टॉनिक वापरलं, बुरशीनाशकाचं कॉम्बिनेशन वापरलं आणि कीटकनाशकाचं कॉम्बिनेशन व्यवस्थित केलं तर आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळण्यास मदत मिळते. आता याच्यानंतर आपण ज्यावेळेस पूर्ण फवारणी करतो तर फवारणीचा कालावधी कोणता असला पाहिजे? फवारणीचा कालावधी हा सकाळचा किंवा 5च्या नंतरचा असला पाहिजे. या दरम्यान जर आपण फवारणी केली तर आपल्याला जास्तीत जास्त रिझल्ट मिळतो. त्याच्यानंतर फवारणी करताना याच्यापेक्षा जास्त औषधं एकत्र करू नये. एक चांगलं बुरशीनाशक घ्यायचं, याच्यापैकी एक कीटकनाशक घ्यायचं आणि एक टॉनिक घ्यायचं. जास्त खिचडी करायची नाही, जेणेकरून आपल्या पाण्याचा जो pH आहे तो व्यवस्थित मेंटेन राहील. आणि या पद्धतीने जर आपण फवारणी केली तर नक्कीच आपल्याला रिझल्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.